Jitendra Awhad यांनी श्रीरामाबद्दल जे शब्द वापरले त्यावरून राज्यभरात गोंधळ सुरू झालेला आहे. हा सगळा विरोध बघता Jitendra Awhad यांनी लगेच दिलगिरी व्यक्त केलेली आहे. मात्र आतापर्यंत आंदोलन सुरू झालेले आहेत. या ठिकाणी बघतोय आपण, Jitendra Awhad यांची प्रतिमा जाळण्यात आली, त्यांच्या प्रतिमेला शेणसुद्धा खाऊ घालण्यात आलेलं आहे. मी आता एक गोष्ट सांगतो, Jitendra Awhad यांनी दिलगिरी व्यक्त केलेली याबद्दल तुम्ही त्यांना माफ करणार?
Jitendra Awhad साहेबांनी जरी दिलगिरी माफ केली असन व्यक्त, पण ह्या पुढे त्यांनी असं करू नये. हे पहिलीच वेळ नाही जितेंद्र आव्हाडची, यांनी अनेक वेळा देवी देवतांचा अपमान करण्याची भूमिका इथं घेतलेली आहे, तरी त्यांना माफीचा कुठेही नाहीये. त्यांनी कान धरून माफी मागाव हिंदू धर्माची आणि तरच त्यांना हिंदू धर्म माफ करेल. श्रीरामापुढे नाक घासून मस्तक घासून माझी चूक झाली कबूल कराव. राजकीय माफीला इथं माफी मिळणार नाही. फक्त आपल्या राजकारणासाठी जर ते माफी मागत असताल तर त्यांना माफी मिळणार नाही. आमच्या देवी देवताचा जो अपमान झालेला आहे, आमच्या ज्या भावना दुखवलेल्या आहेत, त्यांनी त्या फोटो समोर उभं टाकून उठबशा म्हणून माफी मागावं तरच त्यांना माफी मिळेल.
काय म्हणाल, दिलगिरी व्यक्त केली तर?
Jitendra आव्हाडांना या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत माफी नाही. त्यांनी आमच्या प्रभू श्रीरामासमोर नाक घासून पाय पडावं, अन्यथा सर्व पक्ष या ठिकाणी महाराष्ट्रात Jitendra आव्हाडांना फिरू देणार नाही.
या Jitendra आव्हाडांनी वारंवार देवी देवताचा या ठिकाणी अपमान केलेला आहे. त्यांनी अशी किती जरी माफी मागितली, आदल्या दिवशी देवी देवतांना नाव ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी माफी मागायची, हा राजकारण्यांचा धंदा झालेला आहे. त्याच्यामुळे ह्या अशा राजकारण्यांना इथून पुढे जर देवी देवतावर यांनी अपमानास्पद वक्तव्य केलं, यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. यांना दिसेल त्या ठिकाणी यांच्यावर शेण फेकलं जाईल आणि यांना शेण खाऊ घातलं जाईल.
निश्चितपणे बघितलं आपण, दिलगिरी जरी व्यक्त केली Jitendra आव्हाडांनी, मात्र भावना एवढ्या तीव्र आहेत की त्यांना माफी मिळणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य आता संतापलेले कार्यकर्ते करतात. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गदाम, news 18 lokmat, Chhatrapati Sambhajinagar.
Chhatrapati Shivaji Maharaj की,
धर्मवीर संभाजी महाराज की.
या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? काय? अरे या शेण खाणाऱ्या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? आव्हाडचं करायचं काय? Jitendra Awhad, Jitendra Awhad, Jitendra Awhad, Jitendra Awhad. या शरद पवारचं करायचं काय? या शरद पवार.
बोलो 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 जय Shree Ram, जय Shree Ram. बोलो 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 जय Shree Ram, जय Shree Ram. सियापति रामचंद्र की जय, सियापति रामचंद्र की जय, छत्रपति शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. या शेण खाणाऱ्या आव्हाडाचं करायचं काय?
हॅलो,
नीम का पत्ता कड़वा है, Jitendra Awhad भडवा है, Jitendra Awhad, Jitendra Awhad, Jitendra Awhad, Jitendra Awhad, Jitendra आव्हाडचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय, खाली मुंडका वर पाय.
जय Shree Ram,
जय Shree Ram, रामचंद्र की, चंद्र की जय,
सियापति सियापति रामचंद्र की अरे बोलो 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 जय Shree Ram, Shree Ram, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय, जय. जय जय Shree Ram. जय. चितूतींचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय. Jitendra Awhad, Jitendra Awhad, Jitendra Awhad, Jitendra Awhad. नीम का पत्ता कड़वा है, Jitendra Awhad कड़वा है, Jitendra Awhad भडवा है, Jitendra Awhad, Jitendra Awhad.
कोण? हाँ,
या हिंदूंच्या भावना भडकवणाऱ्या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
कोण चाहिए?
भावना भडकवणाऱ्या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद,
हॅलो हॅलो, आता काय गाव कोण बोलतोय म्हटलं?
मुर्दाबाद, मुर्दाबाद. करायचं काय?
अरे हिंदू धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज,
हॅलो,
अरे हिंदू धर्मरक्षक.
हा दादा बोला ना, थोडं मी ते बर्ड्स लावलेले आंदोलन. अरे ते नाही आलं सॉफ्टवेअर, मी सकाळीच फोन केला कलेक्टरला, आणखी आलेलं नाही ते सॉफ्टवेअर आणखी. हा नाही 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 नाही, आज काल परवा दिवशी दिलं मी, काल नाही दिलं बेसलाईनला, कारण कालच ते कन्फर्म झालं की आणखी 1-2 दिवस लागतील त्याला. आल्यावर करू ना आपण व्यवस्थित. यस दादा, यस दादा.
Jitendra Awhad, अरे नीम का पत्ता कड़वा है, Jitendra Awhad भडवा है, नीम का पत्ता कड़वा है, Jitendra Awhad भडवा है, नीम का पत्ता कड़वा Jitendra Awhad भडवा है, नीम का पत्ता कड़वा है, Jitendra Awhad भडवा है, नीम का पत्ता कड़वा है, Jitendra Awhad भडवा है। भगवान की जय, रामचंद्र की जय, प्रभु सियावर रामचंद्र की जय, प्रभु सियावर रामचंद्र की जय।
कड़वा है, Jitendra Awhad भडवा है, नीम का पत्ता कड़वा है, Jitendra Awhad भडवा है। जितूद्दीनचं करायचं काय? करायचं काय?
Jitendra आव्हाडांनी श्रीरामाबद्दल जे वक्तव्य केले त्याचे पडसाद उमटायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रावर त्याचा विरोध केला जातो. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आपण बघू शकतो, या ठिकाणी सर्वपक्षीय विरोध या ठिकाणी केला जातोय. Jitendra Awhad याच्या प्रतिमेला शेण या ठिकाणी खाऊ घातलं जात आहे. मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी आहे, लोकांची या ठिकाणी तीव्र भावना आहे. ज्या पद्धतीचं वक्तव्य केलं त्याचे पडसाद उमटणं साहजिक आहे, कारण Shree Ram हे सर्वांच्या आस्थेचा विषय आहे. त्यांच्याबद्दल हे बोललं त्यांच्या भाविकांना, नागरिकांना पटलेलं नाही, त्यामुळे अनेक ठिकाणी आंदोलन होत आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आपण बघतो की या ठिकाणी Jitendra Awhad यांच्या प्रतिमेला शेण लावून त्याचा निषेध केला जातो, उलट्या प्रतिमा धरल्या जातात. दादा, काय म्हणाल?
Jitendra Awhad सारखी महाराक्षसी अवलाद आज सांगती की प्रभू रामचंद्र मांसाहार करीत होते, यांनी अख्ख्या हिंदू धर्माचा अपमान केलेला आहे. अशा हरामखोराला महाराष्ट्रात राहण्याचा अधिकार नाही, मराठवाड्यात फिरण्याचा अधिकार नाही. राष्ट्रवादी पक्षाने आपली भूमिका जाहीर करावं, नाहीतर राष्ट्रवादीच्या एकाही नेत्याला आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही. हे आंदोलन सर्वपक्षीय आहे आणि छावा श्रमिक संघटनेबद्दल मी इशारा देतो की Jitendra आव्हाडला याच्यापुढे आम्ही फिरू देणार नाही.
निश्चित आपण बघितलं, संकेत काय म्हणणार?
या Jitendra Awhad यांनी या समस्त